राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल 2400 रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळतो आहे. राज्यात व्यापाऱ्यांकडून जोरदार कांदा खरेदी त्या ठिकाणी सुरू झालेली असून कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता वाढायला लागले. यासोबत सोलापूरसोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, पुणे बाजार समिती असेल, कळवण असेल, चांदवड असेल, नाशिक असेल, येवला असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा 6905 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 100 रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये 2400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लासलगाव. आवक झाली बघा 16,610 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला 2100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी चंद्रपूर. आवक झाली बघा 530 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 1600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील ख्यातनाम बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 47 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झालेली बघा 16,200 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 2005 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. आवक झालेली बघा 210 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 700 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 2316 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा 6972 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 1200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी राहता. आवक झाली बघा 17,775 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो या राहता बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी निफाड. आवक झाली बघा 4544 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला निफाड बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 1610 रुपये प्रति क्विंटल.